हाय मित्रांनो, नमस्कार. तर चला तर आपण जाऊ आज लग्नाला. तर आणि लग्न हे संध्याकाळचं होतं बरं का. अं, लग्न कुठलं होतं माहिती आहे का? कोंढव्यातलं लग्न होतं. म्हणजे मी पहिलं राहायचे ना, म्हणजे आता मम्मी पण तिथंच राहायची ना, तर अं, आमचे ओळखीचेच आहेत, म्हणजे नात्यांपेक्षा जास्त आहे बरं का. तर अं, त्यांचं मुलाचं लग्न होतं. तर अं, चाललो होतो आम्ही. लग्न लग्न होतं पावणे सातचं आणि मला उशीर झाला होता. आठ वाजून गे नाही आठ वा म्हणजे पावणे आठला निघाले मी, एक तास लेट. तर नशीब आता ट्रॅफिक नाही आहे. तर ट्रॅफिक लागलं तर अजून उशीर होईल, पण ट्रॅफिक तर नाही लागणार, कारण रविवार आहे ना, तर रविवारचं एवढं ट्रॅफिक नसतं. त्यामुळं आता चाललो आहे. चला मग तुम्ही पण माझ्याबरोबर लग्नाला. तेच म्हणलं. आणि दीदी आवरली होती छानपैकी, मी पण आवरले. बघा मी कशी दिसते सांगा मला कमेंटमध्ये. आणि रिक्षात बसून चाललो होतो आणि मी स्वेटर वगैरे घेतलं होतं पाठीमागं. जर रिक्षाच्या डिग्गीत ब- पाहू शकता तुम्ही स्वेटर आणि अ, कानाला बांधायला ओढणी वगैरे सगळंच घेतलं होतं नाही का ऑलमोस्ट. आणि म्हणलं नाही का येताना थंडी नव आत्ता म्हणजे एवढं आठ वाजता काहीच थंडी नव्हती वाजत, पण अ, म्हणलं येताना उशीर झालं तर. हे बघा थोडंसं ट्रॅफिक लागलं, मला भीती वाटत होती पुढं पण ट्रॅफिक लागल, पण देवाच्या कृपेने पुढं काहीच ट्रॅफिक नाही लागली. अ, म्हणजे नाही का थोडंफार लागतंच की आता नाही का, एवढं तेवढं तर चालूच आहे. आपण सिटीत राहतो म्हणलं तर एवढं तेवढं तर चालतंच. हे काही गाव नाही आहे की गावाकडे कसं अंधार बुडूक असतं आणि एकही रस्त्याला गाडी नसतं. तासाला एक गाडी, अर्धा तासाला, पाच दहा मिनटाला एक गाडी दिसते. तसं आपल्याला पुण्या मुंबईत म्हणजे गाड्या खूप असतात. आणि फायनली हे बघा मी काय केलं, थोडं पुढं गेलं ना थोडीशी मला थंडी वाजायला लागली, तर मी ओढणी बांधले. जास्त का नाही बांधले माहिती आहे का, मेकअप पुसला गेला तर. कारण मेकअप माझं काय नसतं, स फक्त मी क्रीम आणि पावडर लावत असते. दुसरं मी काय मेकअप वगैरे करत नाही, कारण मला स्वतः करता येत नाही. जे क्रीम पावडर आणि जे टिकली आणि लिपस्टिक, काजळ आणि हे कुंकू लावतेच मी हमेशा, तुम्हाला तर माहिती आहे. तुळजापूरचं आणलेलं आहे कुंकू आहे बरं का. मम्मी, मी, दिदू गेलतो ना तेव्हा ते कुंकू आणलं होतं. ते अजून चालू आहे कुंकू. ते फक्त मी टिक्का लावत असते आवरल्यावर, तसं रोज नाही लावत, पण आवरले की लावत असते. तर फायनली आम्ही चाललो होतो आणि दिदूला सुद्धा मी म्हणत होते, आणि दिदूला तर खूप ताप आलं होतं बरं का, पण दिदूने औषध खाल्लं ना तर तिला बरं वाटलं. तर मी म्हणलं मम्मा काय करते तू, घरात बसती का येते? तर मम्मा म्हणली नाही मी पण येते, मी पण येते. चल बाई म्हणलं, ती काय मला सोडून राहणार नाही, मग चल बाई म्हणलं. तिला पण म्हणलं ओढणी बांध बाळा, तर कशी बांधली बघा, नुसतंच नावाला ओढणी घेतली. मग तिला मी म्हणत होते जरा कानाला व्यवस्थित बांध बाळा, नाही का ताप आलतो एकतर, ताप गेला तर थोडं बरं वाटतंय.
तर चला म्हटलं, तर दोघी चाललो, म्हणजे भैची पप्पा मी आम्ही चाललो होतो. बरं मी कशी दिसते तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. आणि मेन मुद्दा कसं माहिती आहे का, उशीर झाला होता आणि त्यात नाही का आम्ही गिफ्ट पण घेतलं नव्हतं बरं का अजून. ते एक डोक्याला टेन्शन होतं. म्हटलं आता गिफ्ट तरी काय घ्यावं, ते एक डोक्यात चालू होतं नाही का. लग्नाला चाललोय खरं, गिफ्ट नाही काय नाही. मग मी म्हणलं नाही का देवाचा फोटो वगैरे घ्यायचा, म्हणजे भिंतीवर लावले की पूजा पण होईल आणि कधी कुणी विचारलं तरी आपलं नाव सांगतात नाही का. ते विचार करत होते मी. त्या विचाराने काय केलं, मग फोटो घेतलं मी. आणि अक्षरशः तुम्हाला मी खरं सांगते, कोणता फोटो घेतला माहिती आहे का मी, अयोध्याचे आपले राम देवाचा फो म्हणजे फोटो घेतले. ते पुढं आता बघलच तुम्ही फोटोमध्ये माझ्या, आपलं सॉरी व्हिडिओमध्ये पाहिलंच. कारण आता हा व्हिडिओ आहे दहा मिनिटाचा आणि दहा मिनिटाचा एवढं व्हिडिओमध्ये तुम्ही विचार करा, एवढं बडबड बडबड करायचं म्हणल्यावर तोंडाचे गप्पा आहे का. आणि तर फायनली आम्ही चाललो आहे आणि त्यानंतर फोटोच्या इथं दुकानात गेलो आम्ही. तर इथं बघा हा चॉईस केला हा फोटो बघा, पाहू शकता तुम्ही, द्या दर्शन घ्या तुम्ही पण. तर हा फोटो घेतलो आणि प्लस त्याच्यामध्ये नाव वगैरे टाकलं. हे बघा मस्त चमकीच्या कागदामध्ये पॅकिंग केलं. हे बघा नाव वगैरे टाकलं आणि त्याच्यानंतर परत मी रिक्षात बसले. हे बघा दिदूनी घेतलं होतं जेम्स खायला. आणि त्या पुन्हा आलो फायनली हॉलमध्ये. हॉलमध्ये बघा हे बाहेरचा नजारा आहे. अजून मी आतमध्ये गेले नव्हते, तर हे लावत होते रिक्षा. तर दिदून मी दिदूने घेतलं होतं आपलं फोटो फ्रेम आणि देवाचा. आणि चाललो फायनली आम्ही आतमध्ये चाललो होतो. पाहू शकता तुम्ही नऊ वाजले होते आम्हाला पोचायला. तर बघा लग्न चालूच होतं. हे बघा त्या नवरी गेली होती आवरायला नाही का, घागरा वगैरे घालायला. आणि नवरदेव थांबला होता फोटोवर नाही का, त्याच्या मित्राबरोबर फोटोशूट वगैरे करत. आणि त्याच्यानंतर आम्ही पण आलो. त्याच्यानंतर पहिलं म्हणलं त्या भाभीला भेटायचं, संगीता भाभीला, कारण ज्या मुलाचं लग्न ठरलं होतं ना त्या मुलाच्या मम्मीला भेटणं गरजेचं आहे. मम्मीला, आईला, त्याच्या बहिणीला, त्याच्या नातेवाईकांना नाही का. तर भेटले वगैरे. आणि त्याच्यानंतर मी द्यायला चालले होते, तर तो आकाश आला. तो म्हटला आत्ताच नको, कारण नाही का कोमल म्हणजे त्याची बायको आवरायला गेली, ती आल्यावर या म्हटला. बरं ठीक आहे म्हटलं आणि त्यासाठी आलो. त्याच्यानंतर त्याची बायको कोमल आवरून आली. त्याच्यानंतर बघा त्यांचे फोटोशूट वगैरे चाललं होतं, व्हिडिओ काढायचं चाललं होतं. तर मी पण काढलं तुम्हाला <laughs> दाखवण्यासाठी.
अगं, मस्त लग्न केलं बरं का, छान आहे. लव्ह मॅरेजच आहे पण छान लग्न वगैरे. बघा इथं खूप हसलो आम्ही नाही का जरा. आता एवढं तेवढं होतंच आहे का नाही, तुम्ही तर बघू शकता. इथं म्हणजे आवाज टाकलं फेसबुकला बघा, मी हे टाकलेलं आहे, तर तिथंही जाऊन बघू शकता तुम्ही. तर मम्माला पण मी घेते. हे बघा किती भारी मस्त लग्न. माझ्या तर मनात असं वाटत होतं ना, तुम्हाला मी खरं सांगते, असं कुणाचं लग्न बघितलं ना, आमचं लग्न असं भारी नाही झालेलं आयुष्यात. कधी आमच्याकडे जर यूट्यूबकडनं पैसा आला तर मी आम्ही ह्यांना मी बोललेले की आपण परत लग्न एकदा करू, असंच मस्त मी पण भारीतला घागरा घेईल, असं भारी लग्न करणार. आणि हे बघा हिरवी साडी घातलेली आहेत ना, ते संगीता भाभी बरं का, त्यांचा मुलगा आहे बरं का तो, आणि ती कोमल सून आहे. बघा हा आकाश, त्याचं नाव आकाश आहे. तर हे बघा त्यांचा शूट वगैरे मस्त झालं. त्याच्यानंतर म्हटलं आम्ही गिफ्ट द्यायचंय, पण ह्यांचा शूटिंगमध्येच चाललं होतं. दीदी पण बघा आपली कशी छान दिसत होती ना, वेल वगैरे लावले होते बघा मी दीदीला. आणि त्या पुढनं मग म्हटलं चला तर आता तरी द्यावं म्हटलं. तर कसलं काय इकडं लग्नात तुम्हाला तर माहिती आहे नुसतं धिंगाणाच असतो, काय आहे कोणाचं काय कोणाचं काय. तर हे भाभी भेटल्या, तर म्हणजे खूप वर्षाने भेटल्या, ते मला ओळखलंच नाही, कारण मी म्हणजे खूप लहान आहे त्यांच्यापेक्षा बरं काय, दोघींपेक्षा मी खूप लहान आहे. ते आता माझी तब्येत लई वाढली ना त्याच्यामुळं. आणि हा आकाशचा पप्पा आहे बरं का. तर भैयाला भेटले, हाय बोल, त्यांना हाय बोलायला लावले मी. आणि बघा हे फायनली त्यांचा आता नंबर लावून चाललो होतो आम्ही, एक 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 एक. दिदू थांबली होती तिथं. तर फायनली ते दोघं नवरा बायको स्टेजवर आले. त्याच्यानंतर म्हटलं आता द्यायचं, तर त्यांचा अजून फोटोशूट चाललं. अरे देवा म्हणलं आता काय करावं. मग तसंच वेटिंगला थांबलो होतो आम्ही. नशीब त्यांनी नंतर एकेकांना बोलवलं, त्याच्यात पण नंबर बघा किती लागलेत. आता पुढच्यांना पुढं जायला लावलं. त्याच्यानंतर आम्ही आमची पण नंबर आली म्हणा, पण व्हिडिओ ह्यांना पण बोलवलं आकाशनी या म्हणून. तर एका लेडीजच्या हातात मोबाईल दिलं, तर तिने काय फोटो काढले, व्हिडिओ शूट नाही केलं बरं का, फोटोच काढले. तर जाऊ दे, फोटो तर फोटो म्हणून. हे बघा ते नंतर तुम्हाला दिसलंच ह्याच व्हिडिओमध्ये फोटो. आणि हे बघा आम्ही थांबलो होतो, तो सर्वांना बोलवत होता, तर आम्ही पण गेलो. आणि त्याच्यानंतर हे बघा फोटो गिफ्ट दिलं त्याला. आणि हे बघा त्याची मम्मी बरं का, संगीता भाभी, छान दिसत होते ते पण. आत्ताच ऑपरेशन झाले त्यांचं, म्हणजे नाही का, तर त्यांना मी म्हणलं खराब झाल्या वगैरे. आणि हे तिघींनी आम्ही फोटो काढलं. तर हे संगीता भाभीची छोटी बहीण आहे.
आणि तिथनं पुढं त्यांच्या संग पण बोलले मी, ओळखला का म्हणले. आणि त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे का, जेवण सगळं संपलं होतं, ते रिटर्न करत होते. आणि गुलाबजामुन बघा ना, मला तर एकच भेटलं गुलाबजामुन. काय बोलायचं आता तुम्हाला. ते म्हणले थांबा, थांबून नंतर थोड्या वेळाने जेवून जावा. पण नाही का साडे दहा वाजले होते, अजून क किती वेळ थांबायचं आणि कधी यायचं. एक तर लांबचा प्रवास होता नाही का. मग एक गुलाबजामुन भेटला, एक गुलाबजामुनमध्येच मी खाल्ले. दिदूला एक घास चारला. दिदी नंतर ना आली, दिदीला ते एक गुलाबजामुन पण नाही भेटला अक्षरशः. काय सांगायचं तुम्हाला. भैजी पप्पाला एक गुलाबजामुन भेटला आणि मला एक गुलाबजामुन भेटला. त्यातलं एकच घास लेकराला चारलं मी आणि त्यातलं बाकीचं मी खाल्ले. आणि फायनली आम्ही निघालो. आणि मला येताना हे बडबड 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 करत येत होते. एवढं लांब लग्नाला घेऊन आली मला आणि बिन जेवता. आणि ॲक्च्युली कसं ते कामाला गेलते, कामावरून आले आले त्यांना घेऊन गेलते मी, त्यामुळं चिडले होते. मग मी आपला हसत होते नाही का. ते म्हणले आता परत लग्नाला कधी येणार नाही, नाही का, कोणाच्या तू कुठेही चल म्हणले की मी येणार नाही, उपाशीच आणते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ सांगा.